नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत 16 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज करणार दाखल. महायुतीच्या उमेदवारीकडे लागलं सर्वांचंच लक्ष. रत्नागिरीसह जिल्ह्यात रंगपंचमीचा सण उत्साहानं करण्यात आला साजरा. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे भैरीबुवाला देण्यात आली सलामी. स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेला तब्बल 7 कोटींचा नफा, वसुलीही समाधानकारक. अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी सादर केला वार्षिक लेखाजोखा. आणि किरण सामंत की नारायण राणे, कोण करणार उमेदवारी अर्ज दाखल? लढतीकडे लागलं महाराष्ट्राचं लक्ष. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आपला उमेदवारी अर्ज 16 एप्रिल रोजी दाखल करणार असल्यानं आता खऱ्या अर्थानं निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात होणार आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून खासदार विनायक राऊत यांनी पूर्वीच प्रचाराचा धमाका सुरू केला असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीखही जाहीर केली असली तरी महायुतीच्या उमेदवाराबाबत अद्यापही तळ्यात मळ्यात सुरू असल्याचं दिसून येत आहे.
त्यांनीच गणपतीपुळेच्या त्या विकास आराखड्याला निधी प्राप्त करून दिला आणि या रत्नागिरीचे मच्छीमार असतील, रत्नागिरीचे बागायतदारांना तुम्हाला पीक विमा योजनेतून जास्तीत जास्त फायदा आंबा बागायतदार, काजू बागायतदार, नारळ बागायतदारांना व्हावा यासाठी खऱ्या अर्थाने जर कोण
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी विनायक राऊत यांचा मुकाबला किरण सामंत, नारायण राणे की अन्य तिसऱ्या वेगळ्याच उमेदवाराबरोबर होऊ शकतो याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.
शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब
2019 साली झालेल्या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत विनायक राऊत यांनी निलेश राणे यांचा दणदणीत मताधिक्यानं पराभव केला होता. परंतु आज मात्र राजकारणाची समीकरणं बदललेली असून भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी हे एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, तर त्यांच्यासमोर काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी असं चित्र निर्माण झालं असल्यानं आजच्या घडीला महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं सहानुभूतीची लाट निर्माण होते की पुन्हा भाजप, शिंदे आणि दादा हे बाजी मारतील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. रत्नागिरीसह जिल्ह्यात रंगपंचमीचा सण उत्साही आणि जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. रंगपंचमीचं खास आकर्षण असतं ते म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत वयाचं भान विसरून रंग उत्सवाला सहभागी होऊन आनंद लुटण्याचं.
दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यंदा प्रथमच रत्नागिरी भाजप कार्यालयात माजी आमदार बाळ माने, शहराध्यक्ष राजेंद्र फाळके, मुकेश गुप्ता, जिल्हा महिलाध्यक्ष सुजाता साळवी आदींच्या उपस्थितीत रंगपंचमी साजरी करण्यात आली.
गेले आठवडाभर संपूर्ण देशामध्ये होळीचा उत्सव मोठ्या आनंदानं साजरा होतोय. या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशवासियांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये कोकणामधली होळी म्हणजे त्याला शिमगा म्हणतो आपण, ती सुद्धा अत्यंत उत्साहामध्ये आज साजरी होताना आपण पाहतोय. देशभरामध्ये धुळवडीच्या दिवशी रंगपंचमी साजरी होते, परंतु महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून कोकणामध्ये पंचमीचा जो दिवस असतो त्या दिवशी रंगपंचमी साजरी होते. आम्ही भारतीय जनता पार्टी रत्नागिरी जिल्हा, भारतीय जनता पार्टी रत्नागिरी शहराच्या वतीनं आज या ठिकाणी ऑर्गॅनिक म्हणजे नैसर्गिक रंगपंचमीचा उत्सव साजरा केलेला आहे. आणि एका अर्थानं 4 जूनला विजयाचा गुलाल जो लागणार आहे, भारतीय जनता पार्टीचे 400 पार जे खासदार होणार, हा जो संकल्प आम्ही केलेला आहे, त्या निमित्तानं आज आम्ही या रत्नागिरी गावचं दैवत असलेला बारावाड्याचं श्रीदेव भैरीबुवाचं या ठिकाणी भैरीबुवाला आम्ही प्रार्थना केलेली आहे. आणि आज रंगपंचमी बारावाड्यामध्ये आमचा भैरीदेव त्या ठिकाणी नाचत गाजत आनंदानं उत्साहानं आज रात्री पुन्हा एकदा आपल्या मंदिरामध्ये जाणार आहे. आणि त्यामुळे रत्नागिरी वासियांच्या दृष्टीनं रंगपंचमीचा आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश सावंत, महिला आघाडीच्या अध्यक्षा सौभाग्यवती सुजाताई साळवी, या शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राजन फाळके, उत्तर भारतीय आघाडीचे आमचे मुकेशजी गुप्ता, सौ माधवी माने, त्याचबरोबर सायलीताई बेर्डे, आमच्या मोरे वहिनी शिवानी सावंत, त्याचबरोबर आमचा मंदार खणकर, सगळेच कार्यकर्ते, मिहीर माने, कामगार आघाडी सगळे कार्यकर्ते, या सगळ्यांनी अत्यंत उत्साहामध्ये हा रंगपंचमीचा उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे.
अब की बार 400 पार म्हणत माजी आमदार बाळ माने यांनी अशाच प्रकारची रंगपंचमी आपण 4 जून रोजी साजरी करणार आहोत असं सांगितलं.
आणि त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचं मतदान हे 7 मेला होणार आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी संपूर्ण या मतदारसंघातली, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेनेचा शिंदे जो गट आहे, माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि आमचे नेते नारायणजी राणे, रवींद्र चव्हाण साहेबांनी आम्ही सगळ्यांनी संकल्प केलेला आहे की अनेक वर्षानंतर कैलासवासी खासदार बापूसाहेब परुळेकरांनंतर आज कमळ निशाणाचा भारतीय जनता पार्टीचा खासदार हा 7 मेला होणाऱ्या मतदानामध्ये चांगल्या मताधिक्यानं त्याला मतदान होईल. आणि 4 जूनला जेव्हा रिझल्ट लागतील संपूर्ण लोकसभेचे, त्यावेळेला प्रेमजीभाई आसर कैलासवासी हे भारतीय जनसंघाचे खासदार त्या ठिकाणी संसदेमध्ये या रत्नागिरी निवडून गेले होते. त्याच्यानंतर खासदार बापूसाहेब परुळेकर निवडून गेले होते, निलेशजी राणे खासदार म्हणून निवडून गेले होते, राज्यसभेचे खासदार आणि केंद्रीय मंत्री नारायणरावजी राणे आज नेतृत्व करतायत. आणि त्यामुळे हाच वारसा आम्ही पुढे चालवणार आहोत. या होळीच्या निमित्तानं, रंगपंचमीच्या निमित्तानं आम्ही सगळ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना विनम्रपणानं आवाहन करतो.
दरम्यान रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरीबुवाची पालखी रंगमीच्या दिवशी सहाणेवरून निघून शहराच्या विविध भागातून फिरून रात्री उशिरा पुन्हा मंदिरात दाखल झाली.
दरवर्षीप्रमाणे यंदाही पोलीस विभागातर्फे भैरीबुवाला सलामी देण्यात आली. त्यानंतर भाविकांनी एकच जल्लोष केला.
बाजू विसर्जन.
आणि आता पाहूया ग्रामदैवत भैरीबुवाच्या रंगपंचमीच्या पालखी उत्साहाची एक झलक, खास KTVच्या दर्शकांसाठी. दरम्यान चिपळूण, खेड, दापोली, रत्नागिरी आदी भागात रंगपंचमीचा सण उत्साहानं साजरा करण्यात आला. रंगपंचमीनं शिमगोत्सवाची सांगता झाली असली तरी मानाच्या ग्रामदैवतांच्या पालख्या पुढील काही दिवस शहर आणि ग्रामीण भागात भाविकांच्या भेटीला जाणार आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही 31 मार्च रोजीच स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेचा वार्षिक ताळेबंद अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी सादर करून पतसंस्थेचा लेखाजोखा पत्रकारांसमोर मांडला.
31 मार्चला वर्षअखेरीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत मनपूर्वक स्वागत करतो. चालू आर्थिक वर्षात संस्थेने आपल्या नेहमीच्या परंपरेला पूर्ण न्याय देत उत्तम आर्थिक स्थिती राखलेली आहे. संस्थेची वसुली 99.53% इतकी विक्रमी झाली आहे. संस्थेचा निव्वळ नफा हा 7 कोटी 3 लाखांचा झालेला आहे. आणि नव्याने जे CRAR म्हणजे भांडवल पर्याप्तता असं एक नवीन प्रमाण हे पतसंस्थांनी राखणं अनिवार्य केलं होतं गेल्या वर्षापासून. तर ते भांडवल पर्याप्तता प्रमाण हे विक्रमी संस्थेने राखलंय. 28% भांडवल पर्याप्तता प्रमाण संस्थेने राखलंय. संस्थेच्या सर्वच व्यवहारांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. खेळत्या भांडवलाच्या शी आपण जर तुलना केली तर खेळत्या भांडवलाशी नफ्याचे प्रमाण 1.90% एवढं लक्षणीय आहे. व्यवस्थापन खर्चाचं प्रमाण संस्थेने पूर्ण प्रमाणबद्ध राखलंय. 1.75% एवढं खेळत्या भांडवलाशी त्या व्यवस्थापन खर्चाचं प्रमाण आहे. संस्थेच्या ठेवींमध्ये 16.50% वाढ होऊन संस्थेच्या ठेवी 308 कोटी 80 लाख झालेले आहेत. तर कर्ज वितरणामध्ये 18.18% एवढी वाढ गत या म्हणजे आज 31 तारखेचा आहे, त्यामुळे या आर्थिक वर्षात म्हणतो मी, या आर्थिक वर्षाच्या अखेरीला 18.18% एवढी लक्षणीय वाढ संस्थेने केली. 215 कोटी 11 लाखांचे कर्ज आजच्या तारखेला संस्थेच्या बॅलन्स शीटला येणे कर्ज म्हणून दिसत आहेत. संस्थेच्या गुंतवणुकांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. 145 कोटीची बँक गुंतवणूक संस्थेची झालेली आहे.
सन 2023-24च्या आर्थिक वर्षात स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेने 99.53% वसुली आणि 7 कोटींचा निव्वळ नफा मिळवला असल्याची माहिती अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
महत्त्वाचं म्हणजे NPA हा 0% ठेवण्यात संस्था याही वर्षी यशस्वी झाली. ग्रॉस NPA हा केवळ 0.83% इतका नगण्य राखण्यात संस्था यशस्वी झाली आणि त्यामुळे संस्थेची वसुली आपण म्हटलं तर 99.53% एवढी वसुली झाली आहे. संस्थेच्या 9 शाखांची वसुली ही 100% झालेली आहे. सुरुवातीला संस्था स्थापन झाली तेव्हा 300 सभासदांनी एकत्र येऊन ही संस्था स्थापन केली होती. आज ही संख्या 44,889 इतक्या मोठ्या प्रमाणाने वाढलेली आहे. 44,889 सभासदांचा सक्रिय सहभाग या अर्थकारणामध्ये आहे, त्यामुळे हे अर्थकारण अधिक गतिमान पद्धतीने पुढे जात आहे.
साधारणपणे 20,746 कर्जदारांनी संस्थेमध्ये कर्ज घेतलंय आणि 19,500 ठेव खात्यांच्या माध्यमातून आत्ता ज्या सांगितल्या त्या 308 कोटींच्या ठेवी या संस्थेकडे जमा झाल्या आहेत. संस्थेचा नफा हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. सहकारामध्ये नफाखोरी करण्याला कोणतीही संधी नसते किंवा असं उद्दिष्ट ठेवायचं नसतं. मात्र नफाखोरी करायची नसेल याचा अर्थ नफा कमवायचा नाही असा होत नाही. कुठचाही आर्थिक व्यवसाय जर अधिक प्रभावी पद्धतीने पुढे न्यायचा असेल तर तुमचा नफा किती आहे यावरच पुढचं गणित अवलंबून असतं. आणि संस्थेने 7 कोटींची वेस ही यावर्षी ओलांडली. आपल्या घरच्या भांडवलाचा, आपल्या घरच्या निधीचा हा पर्याप्त पद्धतीने विनियोग करत fullest possible utilization of resources या तत्वानुसार पूर्णांशाने या सर्व गोष्टींचा उपयोग करत संस्थेने 7 कोटींचा निव्वळ नफा, निव्वळ नफा हा विषय महत्वाचा आहे. निव्वळ नफा याचा अर्थ बाकीच्या सगळ्या तरतुदी करून सर्व खर्च अपेक्षित असणारे सर्व कर्जांच्या बाबतीत योग्य प्रकारची तरतूद करून जे निव्वळ शिल्लक राहतं तो निव्वळ नफा हा 7 कोटीचा झालेला आहे.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत 16 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज करणार दाखल. महायुतीच्या उमेदवारीकडे लागलं सर्वांचंच लक्ष. रत्नागिरीसह जिल्ह्यात रंगपंचमीचा सण उत्साहानं करण्यात आला साजरा. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे भैरीबुवाला देण्यात आली सलामी. स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेला तब्बल 7 कोटींचा नफा, वसुलीही समाधानकारक. अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी सादर केला वार्षिक लेखाजोखा. आणि किरण सामंत की नारायण राणे, कोण करणार उमेदवारी अर्ज दाखल? लढतीकडे लागलं महाराष्ट्राचं लक्ष. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.